पेशवाईनंतर झपाट्याने वाढले ते पुणे शहर. पण असे जरी असले तरी इतिहासाच्या काही खुणा अजूनही पुणेकरांनी जपून ठेवल्या आहेत, तेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुण्याच्या या गर्दीच्या बाजारपेठमध्ये पूर्वी या ठिकाणी एक स्मशानभूमी होती. त्याचा पुरावा आजही या ठिकाणी आपणास पाहायला मिळतो. चला पाहूया नक्की काय आहे ते. शनिपार ते मंडई रस्ता म्हणजे खूपच गर्दीचा परिसर अशी याची ओळख आहे. याच परिसरात साधारणतः 17व्या शतकात एक छोटेसे मारुतीचे मंदिर होते. मंदिराच्या बाजूलाच आंबील ओढा वाहत असे, त्यामुळे या ठिकाणी स्मशानभूमी होती. त्या काळी जेव्हा मयत स्मशानभूमीत घेऊन जात असे तेव्हा या मारुतीसमोर काही काळ विसावा घेत असे, म्हणून पूर्वी याला विसावा मारुती असे म्हणत होते. पूर्वीच्या काळी पतीचे निधन झाल्यावर स्त्रिया सती जात होत्या. त्या काळी पुण्यातील श्रीमंत शितोळे सरकार यांच्या घराण्यातील एक स्त्री सती गेली, म्हणून तिच्या स्मरणार्थ त्यावेळी satiche dagadi devalay म्हणजेच vrundavan बांधले. कालांतराने या ठिकाणी वस्ती वाढत गेली, त्यामुळे नानासाहेब पेशव्यांनी आंबीलओढ्याचा मार्ग बदलून येथील स्मशानसुद्धा दुसरीकडे हलविले. पण जरी स्मशान जरी हलवले तरी आजही या ठिकाणी मारुतीचे मंदिर आणि satiche dagadi devalay म्हणजेच vrundavan या ठिकाणी पाहायला मिळते. 1954 साली या ठिकाणी मंडळाने सतीच्या वृंदावनाशेजारीच श्री गणेशाची स्थापना केली. बघता बघता या ठिकाणी वस्ती वाढत गेली आणि या ठिकाणी मोठी बाजारपेठ पण वसली. या ठिकाणी एका व्यापाऱ्याने हलवाईचे दुकान सुरू केले. तो रोज नित्यनियमाने 11 ते 21 जिलेबीचा हार या मारुतीला घालत असे. पुढे विसावा मारुती हे नाव मागे पडले आणि जिलब्या मारुती नाव हे प्रचलित झाले, ते आजपर्यंत तसेच आहे.
पण आज ही जी मूर्ती दिसते ती पूर्वीची नाही. तेव्हाची मारुतीची मूर्ती भंगली असे काही जणांना वाटले, म्हणून त्यांनी ती मूर्ती जवळच असलेल्या नातूबागच्या झाडीमध्ये ठेवून दिली. तिथे फिरायला जाणाऱ्या काही लोकांना ती मूर्ती दिसली आणि त्यांच्या लक्षात आले की ही मूर्ती भंगली नाही. त्यांनी तिला घेऊन जाऊन पर्वती पायथ्यापाशी तिची प्राणप्रतिष्ठापना केली. आजही ती मूर्ती पर्वती पायथा येथे असून जागरूक देवस्थान म्हणून त्याची ओळख आहे. हा ऐतिहासिक ठेवा पुणेकरांनी मात्र जपून ठेवला आहे. आज 300 वर्षे होऊन गेली, ना आंबील ओढा राहिला ना ते स्मशान. पण पुण्याच्या या गर्दीत आजही त्या काळातील satiche vrundavan आणि मारुतीचे मंदिर इतिहासाची साक्ष देत उभे आहे, हे मात्र विशेष म्हणावे लागेल.